नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन बॅनरमध्ये. आज आपण नागपंचमीनिमित्त bannerediting घेऊन आलेलो आहोत. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण श्रावणी सोमवार आणि नागपंचमी असे दोन बॅनर हे श्रावण स्पेशल या एडिशनखाली बनवलेले आहेत. तर आता आपण त्याचमध्ये नागपंचमी स्पेशल बॅनर नवीन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन हे ओपन करून घेऊया आणि 3 डॉटवर जाऊन बॅनरची जी साईज आहे ती 5000 × 5000 अशा 1+1च्या रेशोमध्ये करून घेऊया. हाईट आणि विड्थ दोन्हीही 5-5 हजार टाकून घेऊया. तर डिफॉल्टचं जे हे टेक्स्ट आहे ते सिम्पली आपण इथनं डिलीट करून घेऊया. प्लसच्या आयकॉनवर जाऊन फ्रॉम गॅलरीतनं आपण जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, मित्रांनो या मटेरियलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड दिलेला नाही आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की बुवा पासवर्ड आम्हाला जमत नाही, पासवर्ड सापडत नाही किंवा फाईल एक्स्ट्रॅक्ट होत नाही, खूप अडचणी येत आहेत. त्या कारणास्तव मी व्हिडिओला पासवर्ड देणे बंद केले आहे. तर हे सगळं तुमच्या सोयीसाठीच आहे मित्रांनो, तुमच्या सोयीसाठीच मी पासवर्ड दिलेलाच नाही आहे. तर बघू शकता तुम्ही असं आपलं ही जी PNG आहे ती तुम्ही ॲड करून घ्या आणि प्रत्येक PNGला ह्या पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घेऊया. तर पुढची PNG आपण ॲड करणार आहोत. मित्रांनो, सोप्या पद्धतीने bannerediting करायचा माझा प्रयत्न असतो आणि तोच तुम्हाला नक्की आवडत असेल. आणि जर तुम्हाला माझी bannerediting किंवा माझं बॅनरचे जे स्किल आहे ते आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ग्राफिक डिझायनर मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला बॅनरचे जे हे मटेरियल आहे ते मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक भेटलं किंवा तुम्ही जर व्हिडिओ लाईक केला तर मलाच मोटिवेशन मिळतं आणि पुढले बॅनर बनवायला आणि नवनवीन डिझाईन्स आणायला मला जास्त सोपं होतं. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओला माझ्या जसं तुम्ही प्रेम देतात तसंच या व्हिडिओला सुद्धा प्रेम द्या. आणि बघू शकता तुम्ही आपण एक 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 PNG add करून बॅनर म्हणजे पूर्ण करत आहोत.
पुढची PNG आपण ॲड करूया. मित्रांनो, या बॅनरमध्ये आपण फोटोसुद्धा ॲड करू शकतो, म्हणजे शुभेच्छुक म्हणून फोटोसुद्धा ॲड करू शकतो. त्याच्यासाठी बघा मी तिथं जागा दिलेलीच आहे आणि हे जे नाव आपण दिलेलं आहे ते थोडंसं आपल्याला इथं स्क्रॉल करून घ्यायचं आहे, राईटला किंवा लेफ्टला, राईटलाच करावं लागेल, सॉरी लेफ्टला करावं लागेल आणि राईट हँड साईडला तुमचा फोटो येऊन जाईल. त्या पद्धतीनंच मी हे बॅनर डिझाईन केलेलं आहे की जेणेकरून जर तुम्हाला फोटो टाकून शुभेच्छा द्यायच्या असतील तर त्याही तुम्ही याच्यात करू शकतात. मित्रांनो, 2 in 1 कॉम्बोमध्ये बॅनर आहे असंच समजा. तर पटपट आपण उर्वरित PNG जे आहे ते ॲड करून घेऊया आणि पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घेऊ. आता पुढची PNG जी आहे ती पण आपण ॲड करूया. ही डेट PNG आहे मित्रांनो, हिला पण आपण ॲड करून घेऊया. याचा एक्सपेक्ट रेशो 100 आणि पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घेऊया. लेअर पॅनलमध्ये जाऊन लॉक करायची आहे. तर फायनली मित्रांनो, बॅकग्राऊंड आपलं सगळं बॅनर कंप्लीट झालेलं आहे. त्याला आपण सेव्ह करूया आणि याची क्वालिटी इन्हान्स करायसाठी AI enhance photo enhancer म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, हे आपण ओपन करून घेऊया आणि त्याच्यात हे बॅनर आपण सिलेक्ट करून घेऊया. सेव्ह झालेलं आहे, तिथून आपण सिलेक्ट करून घेऊया. तर फायनली आपलं बॅनर हे कंप्लीट झालेलं आहे. तर भेटूया आता आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कॉन्सेप्टसोबत, श्रावण स्पेशल या एडिशनसोबत. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.